नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. सोलापूरमध्ये eknath shinde गटाला सलग तिसऱ्या दिवशी जबरदस्त धक्का. उपजिल्हा प्रमुखासह उपमहापौर दिलीप कोल्हे आणि संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्यानंतर आता तब्बल 21 बडे नेते शिंदेंची साथ सोडून ठाकरेंच्या संपर्कात. शिंदेंच्या गटात उरले कोण आणि काय सुरू आहे सोलापूरच्या राजकारणात, जाणून घेऊयात या सविस्तर बातमीपत्रात. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या शहरातून, कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात त्या शहराचे नाव आणि जिल्ह्याचे नाव कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. eknath shinde गटाला सलग तिसऱ्या दिवशी मोठा धक्का बसला आहे. आज आणखीन 21 बड्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी शिंदे गटातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे आणि हे सर्वजण आता uddhav thackeray यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्याच्या तयारीत आहे. यापूर्वी 2 दिवसापूर्वी शिवाजी सावंत सोलापूर संपर्क प्रमुख यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर शिवसेनेचे माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्यासह उपजिल्हा प्रमुख यांनी सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. या दोघांनी शिंदेंची साथ सोडून जय महाराष्ट्र करत राजीनामे दिले होते आणि आता त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत आणखीन 21 जणांचा एक गठ्ठा राजीनामा दिल्याची ही माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार या नेत्यांमध्ये युवा सेना कार्यकर्ते आघाडीवर होते. त्यामध्ये महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचाही समावेश होता. अनेक वर्षे शिवसेनेत काम केलेले हे सर्वजण शिंदेकडे गेले होते, मात्र आता पुन्हा मातोश्रीची ते वाट धरत आहेत. या सर्व 31 नेत्यांनी uddhav thackeray यांच्या मुंबईतील मातोश्री निवासस्थानी भेट देण्याची तयारीही दर्शवली आहे. याचवेळी आदित्य ठाकरे हेही यावेळी उपस्थित असणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार लवकरच एक भव्य प्रवेश सोहळा सोलापुरात होणार आहे. यात आणखीन काही शिंदे गटाचे पदाधिकारी सामील होणार असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. शिंदे गटात सध्या मोठी नाराजी आहे. मंत्रिपद न मिळाल्याने कार्यकर्ते नाराज आहेत. स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य नाही, जुन्या शिवसैनिकांना डावलल्याची भावना आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या गोटात एकामागून एक असे धक्कादायक राजीनामे सुरू झाले आहेत. खरे shivsainik हे एकनाथ शिंदेकडे नव्हेच, जे गेले ते भ्रमित झाले होते. आता पुन्हा शिवसेनेच्या छत्राखाली हे shivsainik येत आहेत. यामुळे uddhav thackeray यांची अधिकृत घोषणा येत्या काही दिवसात ही अपेक्षित आहे. सोलापुरात हा बदल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी मोठा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. शिंदे गटाची पकड सुटते का आणि अजून कोणते चेहरे शिंदेंची साथ सोडणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे खाली कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व अद्याप आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.